आज दिनांक 3डिसेंबर 2024, बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक 1240 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त दर 4381 रुपये क्विंटल. जळगाव आवक 176 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4380, जास्तीत जास्त दर 4380 रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर आवक 76 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्राई 3700, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. माजलगाव आवक 2548 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्राई 4150, जास्तीत जास्त दर 4231 रुपये क्विंटल. पाचोरा आवक 500 क्विंटल, कमीत कमी 2750, सरसंद्राई 3241, जास्तीत जास्त दर 4250 रुपये क्विंटल. कारंजा आवक 6500 क्विंटल, कमीत कमी 3805, सरसंद्रा 4030, जास्तीत जास्त दर 4235 रुपये क्विंटल. परळी वैजनाथ आवक 1183 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्रा 4100, जास्तीत जास्त 4334 रुपये क्विंटल. तुळजापूर आवक 450 क्विंटल, कमीत कमी 4250 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक 310 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्रा 4000, जास्तीत जास्त दर 4325 रुपये क्विंटल. बाजार समिती जालना या ठिकाणी आवक 9496 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्रा 4150, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. अकोला आवक 4410 क्विंटल, कमीत कमी 3625, सरसंद्राई 4200, जास्तीत जास्त 4470 रुपये क्विंटल. यवतमाळ आवक 1972 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4042, जास्तीत जास्त 4285 रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक 8609 क्विंटल, कमीत कमी 2800, सरसंद्राई 3500, जास्तीत जास्त 4315 रुपये क्विंटल. बाजार समिती वर्धा आवक 547 क्विंटल, कमीत कमी 3740, जास्तीत जास्त 4120 रुपये क्विंटल.